संस्थापक हिंदुस्थानी सेवा दल, त्याचे संस्थापक सचिव जे होते ते नासू हर्डीकर आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू.
विश्वास, जरा आवाज कमी कर.
आणि मग त्या काळामध्ये राष्ट्रीय सभेची जी काही वेगवेगळी अधिवेशनं व्हायची, अनेक वेगवेगळे कार्यकर्त्यांसाठीचे ठिकठिकाणी मेळावे व्हायचे, त्या अशा वेळेला कार्यकर्त्यांचं एक जे स्वयंसेवक दल होतं तर त्यावेळेला ते हे हिंदुस्थानी सेवा दल म्हणून स्थापना झाली. नंतरच्या काळामध्ये आपल्या लक्षात येईल की एकोणीसशे वीस नंतर सबंध देशातली स्वातंत्र्य आंदोलनाची सूत्र ही महात्मा गांधींच्याकडे आली आणि जगामध्येच त्यावेळेला एक प्रकारचं वातावरण जे झालेलं होतं वैचारिक, त्याच्यामध्ये एक भांडवलशाही व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला समाजवादी व्यवस्था.
हॅलो हॅलो,
आणि मग त्यावेळेला आपल्या देशातला समाजवादी जो गट आहे त्याच्यामध्ये डॉक्टर राममनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, आचार्य नरेंद्र देव, युसुफ मेहरअली असे विचार घेऊन ती काम करत राहिली.
सगळ्यांच्या पोटात मासे फिरतायत, सगळ्यांच्या नाही, ज्यांनी खाल्ली त्यांच्या फिरतायत ना, त्यामुळे झोपायचा का प्रश्न नाही, तर मासे का झोपू देणार नाही तुम्हाला, बरोबर?
हं.
आणि मग हिंदुस्थानी सेवा दलामध्ये सुद्धा त्यावेळेला दोन भाग झाले आणि काँग्रेस पक्षासोबत राहिलेला तो काँग्रेस सेवा दल म्हणून आहे, तो आजही आहे.
हं.
आणि समाजवादी विचाराचा गट जो बाहेर पडला तो राष्ट्र सेवा दल या नावानं चार जून एकोणीसशे एक्केचाळीसला याची पुनर्गठन करण्यात आलं.
हं.
आणि याचे पहिले जे काही अध्यक्ष झाले ते श्रद्धेय एस एम जोशी.
हं. हं.
आणि संस्थापकामध्ये जी काही माणसं होती त्याच्यामध्ये साने गुरुजी हे आघाडीवर राहिले, मग रावसाहेब पटवर्धन, अच्युत पटवर्धन होते, नाग गोरे होते, अशी सगळी समाजवादी विचाराची मंडळी एकत्र आली.
बरोबर.
आणि मग एकोणीसशे बेचाळीसचा लढा आणि हे एकोणचाळीसला स्थापन झालं.
हं.
तर पहिलं ज्या वेळेला ठरवलं गेलं की आपल्याला देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि तरुणांना जागं करायचं आहे, आणि म्हणून गावागावामध्ये सेवा दलाच्या शाखा सुरू झाल्या.
हं. हं. हं.
आणि त्या शाखेच्या माध्यमातून राष्ट्रीय चळवळ, त्याचबरोबर हिंदू मुस्लिम एकता आणि त्याचबरोबर स्वावलंबी विचार जो आहे तो तरुणांच्यापर्यंत पोहोचवणं, अशा प्रकारचं काम त्या काळामध्ये सुरू झालं.
हं. हं.
आणि त्याचा परिणाम असा झाला, बेचाळीसच्या लढ्यामध्ये सेवा दलाचा सैनिक हा एक तर तुरुंगात नाहीतर तो रस्त्यावर चळवळ करत होता.
हं. हं.
आणि मग अशा पद्धतीनं बेचाळीसच्या चळवळीमध्ये फार मोठं योगदान या ठिकाणी सेवा दलाचं झालं. साने गुरुजी संबंध महाराष्ट्रभर फिरले आणि साने गुरुजींनी सेवा दलाच्या तरुणांना हाक दिल्या आणि तेवढा साने गुरुजींनी गाणं लिहिलं, उठू दे देश पेटू दे देश, येथून तेथून सारा पेटू दे देश.
हं.
अशा प्रकारची गाणी लिहून साने गुरुजींनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम केलं, भूमिगत राहिले. आणि त्याच वेळेला सातारमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी भूमिगत चळवळ झाली ती राष्ट्र सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी चालवली.
हं. हं.
तिचं नाव होतं तुफान सेना. आणि त्याच्यामध्ये क्रांती अग्रणी जी डी बापू लाड, त्याच्यामध्ये नागनाथअण्णा नायकवडी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील अशी अनेक माणसं त्याच्यामध्ये होती आणि ती चळवळ चालवली.
हं.
आणि मग सत्तेचाळीस पर्यंत ही चळवळ चालली आणि सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
हं.
स्वातंत्र्य मिळालं हे झालं आपलं, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे हा ज्यावेळेला त्यावेळच्या धुरीणांनी या सगळ्यांनी विचार केला त्यावेळेला त्यांनी असं ठरवलं, एकमुखी असं ठरवलं की स्वातंत्र्य मिळालं, परंतु स्वातंत्र्यानंतर समाजामध्ये ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या विषमता आहेत त्या विषमता आपल्याला जर घालवायच्या असतील तर आपल्याला मुलांमध्ये काम करावं लागेल, तरुणामध्ये काम करावं लागेल.
हं, हं. हं.
आणि म्हणून तेव्हापासून राष्ट्र सेवा दल हे स्वायत्त संघटन जे आहे ते लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि राष्ट्रवाद या मूल्यांना घेऊन भारतीय संविधानाला प्रमाण मानून हे सेवादल काम करू लागलं.
हं.
आणि मग जे काही उपक्रम सेवादल चालू केले त्यातला एक उपक्रम आहे तो दैनंदिन शाखा, दुसरा उपक्रम आहे तो अभ्यास मंडळ, तिसरा उपक्रम आहे ते कलापथक, चौथा उपक्रम आहे तो सेवा पथक, पाचवा उपक्रम आहे तो गिर्यारोहण पथक. आणि या सगळ्यांच्या जोडीला सर्वात महत्त्वाचा उपक्रम राहिला तो म्हणजे अशा प्रकारची शिबिरं आयोजित करणे.
हं.
आणि शिबिरांच्या माध्यमातून मुलामुलींना मानवतेचे धडे देणे, स्वावलंबनाचे धडे देणे, हिंदू मुस्लिम ऐक्य असेल, स्त्री पुरुष समता असेल, वैज्ञानिक दृष्टिकोन असेल, श्रमदान असेल, अशा पद्धतीनं मुलांच्यामध्ये ही राष्ट्रीय मूल्य रुजवण्याचं काम शिबिराच्या माध्यमातून होत राहिलं. ती गेली आज चौऱ्याऐंशी वर्ष सातत्यानं सुरू आहे. वर्षाला कमीत कमी शंभर एक शिबिरं सबंध देशभरामध्ये होत असतात. सरासरी एका शिबिरामध्ये शंभर एक मुलं जर आपण धरली तर शंभर मुलांच्या मध्ये सर्वसाधारण एक लाखाच्या आसपास सर्व जाती धर्मातील मुलं आणि मुली या शिबिराच्या माध्यमातून सहभाग घेऊन एक चांगला विचार घेऊन जातात. हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्या काळामध्ये एक ध्येय होतं स्वातंत्र्य चळवळीचं आणि सर्वात महत्त्वाचं काय होतं, गांधी, फुले, आंबेडकर अशी एक प्रचंड मोठी अशा प्रकारची विचारधाराची त्यांच्या हाताखाली घडलेली.
नाही, मी का विचारतो, अगदी आजपासून अगदी वीस पंचवीस वर्षापूर्वीचा काळ जरी लक्षात घेतला ना तरी काँग्रेसमध्ये सेवादल एक प्रचंड एक असं म्हणजे मार्गदर्शक म्हणून काम करायचं, ते आता काँग्रेसमध्ये दिसत नाही असं विचारतोय, त्याची कारणं काय?
त्याचं कारण सर्वात महत्त्वाचं आहे की राज्यकर्त्यांनी या सगळ्या अशा प्रकारच्या उपक्रमांना त्यांनी बगल दिली आणि ते सत्तेच्या राजकारणामध्ये गुंग झालं. कार्यकर्ते घडण्याची प्रोसेस कुठून होते तर अशा शिबिरांमधून होते, कार्यशाळेमधून होते.
बरोबर.
आणि मधल्या काळामध्ये सत्तेच्या नादामध्ये याच उपक्रमाकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि त्याचा फटका असा बसला आणि त्यामुळे कार्यकर्ते घडण्याची प्रक्रिया खंडित झाली. परंतु राष्ट्र सेवा दलाकडं ही प्रक्रिया अजूनही सुरू आहे. देशभरामध्ये अजूनही आमचे कार्यकर्ते वेगवेगळ्या विषयावर घेऊन काम करत असतात आणि आपली परंपरा काही खंडित झालेली नाही. फक्त एकच खंडित झालेलं आहे, सेवा दलाचे त्या काळातले जे धुरीण होते ते धुरीण आत्ताच्या काळामध्ये फारसे आपल्याकडं तसे तेवढे मोठे मातबर धुरीण राहिलेले नाही आहेत.
हं.
म्हणजे एक काळ असा होता, साने गुरुजी, यदुनाथ थत्ते, ग प्र प्रधान, वसंत बापट, निळू फुले, हा रामनगरकर अशी माणसं काळाच्या ओघात निघून गेली.
बरोबर.
आता दोनच माणसं आमच्याकडे आहेत, ते म्हणजे एक बाबा आढाव आणि दुसरे म्हणजे पन्नालाल सुराणा. आता ज्यांची वय चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णवच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि तिसरं एक जे सर्वात महत्त्वाचा आधार आता जो आहे समाजवादी चळवळीला आणि राष्ट्रसेवा दला, ते म्हणजे मुंबईचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक डॉक्टर जी जी परीख, ज्यांच्या मी नुकतीच शंभरी साजरी केली.
हं. वाह!
अशा प्रकारची ही नेतृत्व आता आहे. शेवटी कुठल्या तरी संघटनेमध्ये कधी ना कधीतरी चढ उताराचा अशा प्रकारचा प्रसंग येतो आणि त्या प्रकारचा बॅडपाच काही वेळेस आमच्याकडेही येऊन गेला भाई वैद्य गेल्यानंतर.
बरोबर.
आणि तरीसुद्धा जी काही दुसऱ्या फळीतले आणि तिसऱ्या फळीतले आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, आम्ही चिकाटी लावून आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम करतोय. कोकण हे पूर्वी समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता आणि तो फार चांगली काम करणारी माणसं सगळी होती.
हं.
परंतु सत्तेच्या राजकारणामध्ये मधु दंडवतेंच्या नंतर ती पोकळी फारच निर्माण होती गेली.
हं.
बॅरिस्टर नाथ पै होते, दंडवते होते, पंडित होते, आमचे ज्ञानेश देऊलकर होते, वालावलकर होते, तोपर्यंत जयवंत मटकर होते, तोपर्यंत जरा थोडंसं कार्यकर्त्यांचं एक सातत्यानं काही ना काहीतरी होत राहायचं. परंतु ही माणसं ज्या वेळेला नैसर्गिक नियमाप्रमाणे ज्यावेळेला आपल्यातनं निघून गेली त्यावेळेला सत्तेच्या राजकारणामध्ये काय झालेलं आहे, हल्ली लोकांना समाजसेवा याच्यापेक्षाही सत्तेच्या राजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि मग ते तिकडं होत राहिले.
बरं.
आणि दुर्दैवानं मग ही जी मूल्य आहेत ती रुजवण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये फार कमतरता आपल्याला दिसू लागली. पण आनंद या गोष्टीचा आहे की अजूनही अशी बेटं काम करतायत. म्हणजे या ठिकाणी कणकवलीला जर म्हटलं तर सरिता पवार आणि राजन चव्हाण यांनी ही धुरा खांद्यावर घेऊन आणि गोपुरीच्या सहकार्यानं असेल आणि इथल्या काही जुन्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं असेल त्यांनी ते चालू ठेवलेलं आहे. हे एक त्याच्यातलं विशेष आनंदाची बाब आहे. स्थिरपणानं ही भूमिका घेतली की नरेंद्र मोदींचं भाजपा सरकार हे संविधान विरोधी सरकार आहे. हे पूर्णपणे या देशातल्या स्वातंत्र्य चळवळीच्या असलेल्या स्वप्नांच्या विरोधीतलं हे सरकार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना या देशातल्या गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची कुणाचीही पर्वा नाही, तर ते केवळ आणि केवळ उद्योगपती आणि भांडवलदारांचे हित सांभाळणारं आणि त्यांच्यासाठीच सरकार चालवणारं अशा प्रकारचं हे सरकार आहे.
हम्म.
आणि म्हणून आम्ही या सरकारच्या विरोधामध्ये आहोत. आणि येणाऱ्या लोकसभेच्या आणि चालू घडामोडीमध्ये हे जे काही केवळ आणि केवळ जात्यांनी धर्मांध प्रश्न घेऊन लोकांना फसवणूक करणं आणि खोटी आश्वासनं देऊन लोकांची फसवणूक करणं अशा प्रकारचं सरकार निघून जावं आणि संविधानाला मानणारं आणि लोकशाही आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा विचार आणि पुरस्कार करणारं आणि खऱ्या अर्थानं या देशाचा कारभार जनतेसाठीच राबवणारं सरकार त्या ठिकाणी यावं अशी आमची भूमिका प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे आणि ती जोरदार पण आहे, हे निश्चित.
हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यांच्या एकूणच या जे काही पक्ष आहेत त्यांच्यासोबतच्या विरोधामध्ये राष्ट्र सेवा दल सातत्यानं राहिलेला आहे. समाजवादी विचाराचे सगळे लोक त्याच्या विरोधात राहिलेले आहेत.
हम्म.
स्वातंत्र्यासाठी लढत होते, पण सध्या आता ज्या काही परिस्थिती आहे किंवा सामाजिक विषमता आहे, त्यामुळे तरुण पिढी का दिसत?
सर, जरा मागे सरकताय फोटो जरा.
हां, कसं होतं की त्या काळामध्ये तरुणांच्या समोर एक आदर्श होता, आत्ताच्या काळामध्ये ते आदर्श राहिलेले नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, देशाचा कारभार किंवा देशामध्ये शांतता किंवा देशामध्ये एक प्रकारचं चांगलं वातावरण कधी असतं, जेव्हा इथल्या समूहाला, प्रत्येक मानवी समूहाला सन्मानानं जगण्यासाठी रोजगार असेल, शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. परंतु आताच्या सरकारांनी तरुणांच्या हाताला काम दिलेलं नाही आहे आणि त्यांना शिक्षण पण योग्य दिलेलं नाही आहे. शिक्षण महाग करून ठेवलं आणि रोजगार काही उपलब्ध केले नाही आहेत. तेव्हा आत्ताचा तरुण आहे तो रोजगाराच्या शोधात आहे, त्याचं कुटुंबाची जबाबदारी त्याच्याकडे आहे. आणि आपल्याकडं हा विचार करणारा समाज जो असतो तो तरुणांचा समाज हा खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागास असणाऱ्या समूहातूनच येत असतो ना. तो काय एकदम काही मोठमोठ्या आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या घरातनं युवक येत नाही.
बरोबर.
आणि दुर्दैवानं आजच्या तरुणाला या सगळ्या प्रश्नांभोवती अडकून ठेवल्यामुळं त्याचं स्वतःचं जे काही जगणं आहे ते जगणंच एवढं अवघड होऊन बसलंय की बाकीच्या प्रश्नांना तो फारसं महत्त्व देत नाही. अशा प्रकारची विचित्र परिस्थिती झालेली आहे.
सर, दोन हजार चौदामध्ये काय भूमिका होती तुमची?
एकोणीसशे चौदामध्ये
दोन हजार चौदाची दोन हजार चौदाची ज्यावेळी लोकसभा जवळ आली होती ना, त्यावेळी भूमिका काय होती? कोणाच्या बाजूने होती किंवा कोणाच्या विरोधात होती?
आम्ही त्याही वेळेला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होतो. आम्ही आजही भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच असणार आणि भविष्यामध्येही भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच असणार. कारण भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं एकूण जे तत्त्वज्ञान आहे ते संविधानाला धरून नाही आहे. ते नाव घेतील संविधानाचं, परंतु ते सातत्यानं लोकांचे प्रश्न सोडवण्याऐवजी अमुक या देशाच्या प्रश्नाला मुस्लिम जबाबदार आहेत, अमुक या प्रश्नाला देशातले आदिवासी जबाबदार आहेत, अमुक या प्रश्नाला दलित जबाबदार आहेत, म्हणजे एका एका जाती व्यवस्थेला का कारणीभूत ठरवायचं, आपण काहीच करायचं नाही आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावायची, धर्माधर्मामध्ये भांडणं निर्माण करायची. या देशाच्या पंतप्रधानांना धार्मिक प्रश्न महत्त्वाचे वाटतात, लोकांचे प्रश्न महत्त्वाचे वाटत नाहीत, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. या देशाच्या पंतप्रधानाला शिक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही, त्याला मंदिराचा प्रश्न महत्त्वाचा वाटतो, हे दुर्दैव आहे. या देशातल्या पंतप्रधानाला या देशातल्या स्त्रियांची अब्रू महत्त्वाची वाटत नाही, पण या देशातल्या पंतप्रधानाला जाती दंगली घडवून आणण्यामध्ये या ठिकाणी इंटरेस्ट वाढतो, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आमची सातत्याने भूमिका राहिलेली आहे की कुठलंही सरकार किंवा कुठलंही पक्ष जातीवादी असता उपयोगाचं नाही, ते धर्मवादी असता उपयोगाचं नाही आहे. त्यांनी कुठल्या धर्माचा असावं, जातीचा असावं, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. संविधानानं सगळ्यांनाच अधिकार दिलेला आहे. ठीक आहे, तुम्ही पंतप्रधान असाल, पण ज्या खुर्चीवर तुम्ही बसता तेवढं तुम्ही एका धर्माचे असत नाही आहे, तुम्ही या देशातल्या सर्व नागरिकांचे तुम्ही आहात. आणि तुम्ही एखाद्या धर्माचं तुम्ही सातत्यानं तुम्ही उदोउदो करता आणि दुसऱ्या धर्माला तुम्ही नीच लेखता आणि तुम्ही त्या धर्माच्या लोकांना या देशातनं हद्दपार करण्याची भाषा करता, ही या संविधानाच्या विरोधातली गोष्ट आहे. आणि आम्ही म्हणून त्यांना सातत्यानं म्हणत आलेलो आहोत, तुम्ही संविधान विरोधी आहात ना, म्हणजे तुम्ही देशद्रोही आहात, ही आमची भूमिका राहिलेली आहे. आणि अशा संविधान विरोधी भूमिका घेणाऱ्या सरकारला देशद्रोही ठरवून आम्ही त्यांच्या विरोधात आमचा कायमपणानं आमचा लोकशाहीचा विचार जो आमचा आहे, आमचा आवाज आहे, तो कायमपणानं सुरू आहे.
समजा सत्ता परिवर्तन घडलं दोन हजार चोवीसमध्ये, तुम्हाला काय वाटतं काय बदल घडतील देशामध्ये?
सर्वात महत्त्वाचं मला दोन गोष्टी महत्त्वाच्या वाटतात की सत्ता बदल झाल्यानंतर किमान या देशातला नागरिक जो आज दडपणाखाली आहे तो किमान उद्या निर्भय म्हणून जगायला शिकेल, नंबर एक. नंबर दोन, या देशातली लोकशाही टिकायला येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पिढीला आमचा देश स्वतंत्र आहे आणि तो संविधानावर चालतो हा विश्वास देण्यापर्यंत तेवढी मात्र ती परिस्थिती राहील. त्या दोन गोष्टी आहेत. बाकीची अनेक सरकारं येतात जातात, ते जनतेचे प्रश्न सोडवतात, जे सोडवतील तेव्हा जनता त्यांना निवडून देते, नाही सोडवले तर त्यांना खाली पण करते. लोकशाहीमध्ये जनता ही सर्वश्रेष्ठ आहे, परंतु लोकशाहीमध्ये जनतेलाच जर या ठिकाणी गृहीत धरून आणि चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी आपण कुणीतरी हुकुमशाह आहोत आणि मी सांगतोय तसं झालं पाहिजे, म्हणजे पक्षामध्ये हुकुमशाह, देशामध्ये पण हुकुमशाह, अशा प्रकारचं वातावरण असेल तर या देशाला ते परवडणार नाही आहे. कारण आपण हजारो वर्षांच्या गुलामीतून आणि एका ब्रिटिशांच्या व्यवस्थेतून देशाला स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. आत्ता कुठं आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष लागलेलं आहे. अजून आपण देशाचं स्वातंत्र्य नव्या पिढीला, लोकशाही नव्या पिढीला कळली पाहिजे असेल तर आपल्याला या पद्धतीचा विचार जनतेनं सुद्धा केला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत.
Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.